नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी पण मस्त आहे. मला माहिती आहे आजकाल तुम्हाला माझे शॉर्ट व्हिडिओ पाहायला खूप आवडतात आणि त्याचे टॉपिक्स पण जरा मस्त असतात, त्यामुळे एकदम छान फोडणी बसल्यागत आपल्याला ते टॉपिक्सवर ऐकायला आवडतं आणि प्रत्येकाच्या घराघरामध्ये होणारा विषय आहे. पण मी त्याच्यामध्ये शॉर्टमध्ये एक व्हिडिओ टाकलेला होता, भुर्जी होती, तर ती भुर्जी पनीरची होती. भरपूर जणांनी मला कॉल्स करून विचारले की ती भुर्जी नक्की अंड्याची होती का कशाची होती, तर ती पनीर भुर्जी होती. तर चला आज ती रेसिपी तुमच्याबरोबर मी शेअर करते. आम्ही नॉनव्हेज एक वर्ष झालं खात नाही आहे, गणपतीनंतरच खायला सुरुवात करणार आहे. त्यामुळे आम्ही व्हेज पूर्ण वर्ष पाळले. आता 2-3 महिने राहिले आहेत, तोपर्यंत व्हेज रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करत राहणार आहे. तर एक कढई घेतली, त्याच्यामध्ये तेल टाकलं, तेलामध्ये जिरे टाकले. आता जिरे टाकल्यानंतर काय करायचं, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली सिमला मिरची आणि बारीक चिरलेले टोमॅटो ह्याच्यामध्ये टाकायचे. त्याचबरोबर बारीक चिरलेलं लसूण देखील मी ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे. छान एकसारखं ह्याला आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आता मी चवीनुसार मीठ टाकत आहे आणि ग्रीन पीसचे जे वाटाणे असतात ना, ते वाटाणे देखील आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. आता तीच तीच अंड्याची भुर्जी खाऊन खाऊन मला माहिती आहे की खूप कंटाळा आलेला असतो. मग पनीरची रेसिपी म्हटलं का तुमच्याबरोबर शेअर करू नये, म्हणून आज तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर आता ह्याच्यामध्ये लाल मिरची पावडर मी टाकत आहे. बघू शकता असं छान असं ह्याला परतून घ्यायचं आहे. आता थोडीशी ह्याच्यामध्ये कसुरी मेथी टाकायची आहे. ह्याच्या जागा तुम्ही कोथिंबीर देखील टाकू शकता, जे तुम्हाला आवडत असेल ते टाका. पण कसुरी मेथी टाकल्यानंतर देखील ह्या भुर्जीची चव अप्रतिम लागते. आता मगाशी बोलल्याप्रमाणे ह्याच्यामध्ये ग्रीन पीस टाकायचे आहेत. आता खिसलेले पनीर देखील आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचे आहेत. काल मी ह्यांना म्हटलं जेवताना की आज पनीरची काय आज भुर्जी करते, तर हे म्हटले आपण आता नॉनव्हेज खात नाही भुर्जी करते म्हणते. तर मी म्हटलं आज भुर्जी करते, तुम्ही सांगा कशी झाली ते. तर त्यांच्यासाठी स्पेशल रेसिपी बनत होती. आता ह्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला गरम मसाला टाकायचा आहे, तर पनीर मसाला टाकू शकता, त्याच्यामुळे चव छान लागते ह्या भुर्जीची. छान अशी परतून घ्यायची आहे.
आता काय करायचं आहे माहिती आहे का, थोडंसं पाणी टाकायचं आहे जेणेकरून वाटाणे वगैरे आणि ज्या भाज्या आहेत ना त्या छान शिजतील ह्याच्यामध्ये. आणि ह्याच्यावर झाकण ठेवून साधारण 5 ते 7 मिनटं आपल्याला ह्याला शिजवून घ्यायचं आहे. बघू शकता आत्ताच किती आपली जी पनीरची भुर्जी आहे किती छान दिसते. आणि खरं सांगू का, गरम गरम भाकरीसोबत आहे ना अप्रतिम लागते. तुम्ही भाकरी किंवा चपातीसोबत खाऊ शकता. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.